माधुरी मार्तोडकर यांना महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार प्रदान. सामाजिक आणि शैक्षणिक कार्याची घेतली दखल. पन्हाळगडावर पार पडला पुरस्कार सोहळा.
चंदगड तालुक्यातील यशवंतनगर येथील माधुरी शशिकांत मार्तोडकर यांना सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल राज्यस्तरीय महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पन्हाळगड येथे आयोजित केलेल्या या पुरस्कार वितरण सोहळ्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या भाची डुमुनी मुर्मू आणि कोल्हापूरच्या प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर प्रभू यांच्या हस्ते मार्तोडकर यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. माधुरी मार्तोडकर गेली वीस वर्षे चंदगड तालुक्यात सक्रियपणे सामाजिक क्षेत्रात काम करत आहेत. त्यांनी यशवंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दोन वर्षे आणि हलकर्णी येथील विवेक इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये सेवा दिली आहे. सध्या त्या गेल्या अठरा वर्षापासून तुर्केवाडी, तालुका चंदगड येथील अंगणवाडीत कार्यरत आहेत. त्यांच्या या भरीव योगदानाची दखल घेत आविष्कार सोशल अँड एज्युकेशनल फाउंडेशनतर्फे हा सन्मान करण्यात आला. यावेळी त्यांना मानपत्र, प्रमाणपत्र आणि कोल्हापुरी फेटा देऊन गौरविण्यात आले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संजय पवार, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष रंगराव सूर्यवंशी, पन्हाळा तालुका अध्यक्ष शशिकांत मेहतर, राष्ट्रीय सचिव सुनीता केदार आदी मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. दरम्यान मार्तोडकर यांच्या या यशामुळे यशवंत नगरसह संपूर्ण चंदगड तालुक्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.